लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डॉन बॉस्को शाळेत स्काउट आणि गाईड युनिटतर्फे रक्तदान, शांतता आणि जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून 8 ऑगस्ट रोजी विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. डॉन बॉस्को शाळेचे मुख्याध्यापक फादर रिक्सन यांच्या मार्गदर्शनाखाली स्काउट मास्टर संतोष लहाने, सतीश कांबळे आणि गाईड कॅप्टन लक्ष्मी उपाध्याय, अनघा दुसाने यांच्या मदतीनं या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शाळेच्या प्रांगणापासून या रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर rally college road, Gangapur road, Shaheed circle तसेच भोसला मिलिटरी स्कूल मार्गे पुन्हा शाळेजवळ रॅलीची सांगता झाली. 15 ऑगस्ट निमित्तानं आयोजित रक्तदान शिबिराचा प्रचार करणे, जागतिक आदिवासी दिन साजरा करणे तसेच शांततेचा प्रसार करणे आदी उद्दिष्ट बाळगून ही रॅली काढण्यात आल्याची माहिती प्रशासक फादर पन्ना सिंग, मुख्याध्यापक फादर रिक्सन आणि शिक्षिका अनघा दुसाने यांनी व्यक्त केलेली आहे.
कॉन्ग्रेचुलेशन बोलता हूँ आज के इस आदिवासी दिवस मनाने के लिए। आदिवासी दिवस हमारे समाज के लिए, विशेष रूप से आदिवासी ग्रुप के लिए एक सामान्य नहीं बल्कि एक विस्तृत रूप में देखा जाए तो एक बहुत ही महत्वपूर्ण दिवस मनाया जाता है। और आज के दिन में उनका जो एक अस्तित्व है, ज़मीन से जुड़ा रहना और नेचर या प्रकृति से जुड़ा रहना, वो हमारे लिए एक नया उत्साह, नया जीवन, नई प्रेरणा लाकर हमें देता है। क्योंकि प्रकृति के बीच में रहकर उन्होंने ये सीखा है कि किस प्रकार से प्राकृतिक हमारी रक्षा करता है और हम प्रकृति की रक्षा करते हैं। हम आप लोगों से आपसे आह्वान करते हैं कि हमें हर प्रकार से प्रयास करना है कि हम हमारे घरों में, आसपास में, हमारे समाज में जहाँ भी कहीं हमें एक अवसर मिले, वहाँ पर हमें वृक्षारोपण करना है ताकि हम हमारी प्रकृति को हरा भरा रख सके, जिससे हमारा स्वास्थ्य कुशल रह सके और आनंदित हो सके। आप सबों को पुनः विश्व दिवस, आदिवासी दिवस की शुभकामनाएं, शुभेच्छा, धन्यवाद।
आज 8 ऑगस्ट डॉन बॉस्को स्कूल आणि ज्युनियर कॉलेज नाशिक त्यांच्या पटांगणामध्ये आणि विशेष करून रोडवर रॅली सादर करत आहे. ही रॅली ब्लड डोनेशन कॅम्प, ज्याला आपण मराठीमध्ये रक्तदान शिबिर, पीस रॅली म्हणजे शांततेसाठी प्रार्थना आणि उद्या 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आहे. या संस्कृतीचं ज्ञान आपल्या सर्वांना पोहोचण्याचं कार्य हे स्काउट आणि गाईड करत आहे. तर आमच्या या रॅलीला शाळातर्फे शुभेच्छा देत आहोत. आमच्या या शाळेमध्ये फादर पन्नासिंग भुरिया एक आदिवासी समाजाचे नेतृत्व करत आहेत. तर त्यांना मी विनंती करतो की आदिवासी समाजाबद्दल एक मिनिटात ते आपल्याला संबोधन करतील. फादर पन्नासिंग भुरिया.
नमस्कार, मी अनघा राजेश दुसाने, डॉन बॉस्को शाळा आणि महाविद्यालय येथील शिक्षिका. आज आमच्याकडे अतिशय सुवर्ण असा योग आहे. आपण रॅली काढतोय विद्यार्थ्यांची स्काउट आणि गाईड युनिट अंतर्गत. ही जी रॅली आहे ती शांतता, नंतर रक्तदान शिबिर आणि जागतिक आदिवासी दिन हे तिघांचे औचित्य साधून आजची रॅली काढण्यात येत आहे. सगळे मुलं खूप उत्साहात आज तयारी करून आलेले आहेत. आठवीचे विद्यार्थी आदिवासी दिन साजरा करणार आहेत, नववीचे शांततेचा प्रतीक म्हणून रॅली काढणार आहेत आणि दहावीचे रक्तदान शिबिरासाठी प्रचार करणार आहेत. तर सगळ्यांनी याचा आनंद घ्यावा आणि आम्हाला फार अभिमान आहे डॉन बॉस्को शाळेच्या विद्यार्थ्यांचा. धन्यवाद.
डॉन बॉस्को शाळेच्या वतीनं काढण्यात आलेल्या या रॅलीप्रसंगी डॉन बॉस्को शाळेचे rector Father Royal, Father Felix, प्रशासक फादर पन्ना सिंग, शाळेचे मुख्याध्यापक फादर रिक्सन, शाळेचे सर्व पर्यवेक्षक, शिक्षक, त्याचबरोबर आठवी, नववी आणि दहावी इयत्तेतील स्काउट आणि गाईडच्या विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग होता. संजय परमार, nashik news, Nashik.